सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतो, पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या भारतामध्ये संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि स्वातंत्र्य मिळेपर्यंत अठरा वर्ष सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून नव्हे तर स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात होता. खरं तर त्यामागे तसं कारणही होतं आणि आजच्या या दिवशी जाणून घेऊया त्याच खास कारणाविषयी. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे एकोणतीस रोजी काँग्रेसचं ऐतिहासिक लाहोर अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी पंडित जवाहरलाल नेहरू होते. या अधिवेशनात नेहरू यांनी पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव मांडला होता. तसेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पर्यंत ब्रिटिशांनी भारताची स्वायत्तता मान्य न केल्यास भारत स्वतःला स्वतंत्र देश घोषित करेल असा इशारा काँग्रेसच्या वतीनं जवाहरलाल नेहरू यांनी ब्रिटिशांना दिला होता. त्यानुसार काँग्रेसने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा स्वातंत्र्य दिन घोषित केला. पुढे स्वातंत्र्य मिळेपर्यंत दरवर्षी काँग्रेसकडून स्वातंत्र्य आंदोलनादरम्यान सव्वीस जानेवारीला स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. अखेर देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर पंधरा ऑगस्ट हा भारताचा अधिकृत स्वातंत्र्य दिन घोषित झाला. मात्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी पूर्ण स्वराज्याचा ठराव लागू झाल्यानं या दिवसाचं महत्त्वही होतं. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व कायम ठेवण्यासाठी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधान लागू करण्यात आलं आणि तेव्हापासून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान सभेची स्थापना झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुमारे दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस परिश्रम घेऊन जगातील सर्वात मोठं लिखित संविधान तयार केलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हे संविधान लागू करण्यात आलं. भारताच्या संविधानाच्या हिंदी आणि इंग्रजी अशा दोन लिखित प्रती आहेत. या संविधानाच्या प्रती संसदेमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे नेते घटना समितीचे प्रमुख सदस्य होते. घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर होते, तर घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. डॉक्टर आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाचं संविधान घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली ही घटना, हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशामध्ये लागू करण्यात आलं आणि नंतर तिथून पुढे सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा होऊ लागला. देशामध्ये अजूनही भरपूर जणांमध्ये कन्फ्युजन आहे की नेमका स्वातंत्र्य दिन कधी आणि प्रजासत्ताक दिन कधी. पण आता मला खात्री आहे की ह्या व्हिडिओ नंतर तुमच्या सगळ्यांच्या मनातलं ते कन्फ्युजन बऱ्यापैकी दूर झालं असेल. आणि यासोबतच ज्यांनी आपलं संविधान लिहिलं, ज्यांच्यामुळे आज आपल्या देशात लोकशाही नांदते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या या व्हिडिओ मार्फत एक सॅल्यूट. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.